नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे मस्त अशी झटपट व्हेज थाळी. हो मंडळी, आता सगळे सण येणार, सणासुदीला काहीतरी झटपट आणि व्हेजच बनणार. तर झटपट म्हणून मी आज अर्ध्या तासात तयार होणारी व्हेज मिनी थाळी घेऊन आली आहे. अगदी कमी वेळेत आणि मस्त अशी झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बघणार आहोत मसाला पनीर, गव्हाच्या पिठापासून नान आणि जिरा राईस. मस्त अशा अप्रतिम झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बघणार बनवणार आहोत नान. तर नान बनवण्यासाठी पीठ पहिले तयार करून ठेवणार आहोत. तर इथे मी चार वाट्या कणिक घेतलेली आहे किंवा चार कप कणिक घ्या, तुम्ही गव्हाचं पीठ घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा साखर घालून घ्यायची आहे, सोबतच पाव चमचा इथे खायचा सोडा घ्यायचा आहे आणि एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. आता हे सर्व सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर सर्व व्यवस्थितरित्या पिठामध्ये मिक्स होईल. आता आपण ह्यामध्ये चार चमचे तेल घालणार आहोत आणि सहा चमचे दही. चार कप पिठासाठी इथे सहा चमचे दही वापरायचं आहे. दही आंबट अजिबात घ्यायचं नाही. सर्वप्रथम आपण दही आणि तेल पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत पीठ मळायचं आहे. तर सर्वप्रथम आपण बघू शकता अशा रीतीने पीठ आणि दही मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेत घेत आपण छान असं मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण ह्यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर आपण हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून यामध्ये थोडीशी एअर येईल आणि पीठसुद्धा मऊसूत होईल. पीठ मऊ होतं आहे तोपर्यंत आपण इथे राईस करून घेऊया. राईस करण्यासाठी इथे कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये एक चमचा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी राईस ऑलरेडी भिजवून ठेवलेला होता. एक वाटी राईससाठी इथे मी तीन वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तो भिजवून घेतलेला होता, अर्धा तास अगोदर भिजवलेला होता, तो यामध्ये घातलेला आहे. आता तो आपण पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे, कारण आपण जिरा राईस करणार आहोत. राईस होतोय तोपर्यंत आपण पनीरच्या ग्रेव्हीची तयारी करूया. पनीरच्या ग्रेव्हीसाठी इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, सोबतच पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, दोन हिरवी मिरची आणि सात ते आठ काजू घेतलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थितरित्या कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं मीडियम फ्लेमवर भाजायचं, हाय फ्लेमवर भाजायचं नाही, जेणेकरून कांदा व्यवस्थितरित्या भाजला जाईल. कांदा भाजला की आपण यामध्ये तीन टोमॅटो घालून घ्यायचे आहे आणि चवीनुसार ह्यामध्ये थोडंसं असं मीठ घालायचं आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितरित्या लवकर भाजला जाईल म्हणून मीठ घालायचं आहे. आता छान असं टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून ते शिजवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीचं. आता आपण हे भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि पनीरचे क्यूब्स घालून घ्यायचे आहे. हे दोनशे पन्नास ग्राम पनीर आहे. छान असं हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. एखाद मिनिटभर हे भाजून घेतल्यानंतर आपण लगेचच ह्याची भाजी करून घेणार आहोत. तर हे भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण भाजी करून घेऊया. तर पनीरची भाजी करण्यासाठी इथे कढईमध्ये मी चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं घातलेला आहे आणि जे आपण कांदा टोमॅटो घेतला होता भाजून त्याची प्युरी करून यामध्ये मी घातलेली आहे. आता ही ग्रेव्ही छानपैकी तेलात परतून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहे. मसाले लवकर घालण्याचं कारण कारण मसा ग्रेव्हीसोबत मसालेसुद्धा छानपैकी व्यवस्थित त्या भाजले जातील. तर मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा धना पावडर, एक चमचा साधं लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखट घातल्याने भाजीला खूप छान असा रंग येतो. आता मसाले आणि ग्रेव्ही छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ग्रेव्हीसोबत मसाले भाजल्याने खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. आता ह्यामध्ये मी एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथीने पनीरला खूप छान अशी मस्त टेस्ट येते. आता ग्रेव्हीसुद्धा भाजून झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती घट्ट किती सैलसर तुम्हाला भाजी हवी त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण जे तळून घेतलेले पनीर होते ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचे आहे. मी माझ्या आवडीनुसार दाटसर भाजी केलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाटसर सैलसर करू शकता. वरून छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आठ ते दहा मिनटं मंद आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपण जिरा राईस करून घेऊया. जिरा राईस करण्यासाठी इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल गरम केलेला आहे. सोबतच त्यामध्ये एक चमचा जिरं, भरपूर अशी कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मिक्स करायचं आहे. लगेचच आपण जो तांदूळ शिजवून घेतला होता तो ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तांदूळ शिजवून थंड करून घेतलेला आहे मंडळी. गरम भात परतायचा नाही, नाहीतर तांदूळाचे तुकडे होतात. तीन ते चार मिनटं छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपला जिरा राईस. आता वळूया आपण सर्वात शेवटी नानकडे. नान आपल्याला गरम गरमच हवेच म्हणून सर्वात शेवटी नानच करायचे. पीठ छानपैकी पुन्हा एकदा तिंबून घ्यायचं आहे जेणेकरून मऊसूद अशी कणिक तयार होईल. आता आपण एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याला सुक्कं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान अशी गोल चपाती लाटतो अशी लाटून घ्यायची आहे किंवा तुम्ही लंबगोल आकाराची सुद्धा लाटू शकता. मी गोलच करते नेहमी नान, त्यामुळे मी ना गोलच केलेली आहे. आता एका बाजूने आपण ह्यावर पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी लावलेली बाजू आपण छान असं गरम केलेल्या तव्यावर टाकून घ्यायची आहे.
आता बाजूने थोडंसं पाणी सोडायचं आहे. पाणी थोडं सुकून गेलं की आपण पॅन हा पलटी करून गॅसवर हा नान भाजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही मंडळी बघू शकता नान छानपैकी भाजून झालेला आहे. आता वरून बटर किंवा तूप तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही लावा. छान असं व्यवस्थितरित्या सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपला नानसुद्धा. आता उलथानाच्या साहाय्याने आपण तो चिकटवलेला नान काढून घ्यायचा आहे, कारण पाणी लावून टाकल्यामुळे तो व्यवस्थितरित्या तिथं घट्ट बसलेला असेल अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचा आहे. हे पहा, तर तयार आहे आपले नानसुद्धा. तर आपण ताट बनवून घेऊया. सर्वप्रथम इथे आपण पनीरची भाजी तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे, मस्तच छान अशी ग्रेव्हीसुद्धा मस्त अशी झालेली आहे. सोबतच आपण इथे लोणचं घेणार आहोत, तयार केलेले नान आणि तयार केलेला आपला जिरा राईस आहे की नाही झटपट आणि मस्त व्हेज मिनी थाळी. तर कोणत्याही सणासुदीला तुम्ही ही थाळी नक्कीच बनवा आणि कशी झाली ही मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी तुम्हाला ही जर माझी ही व्हेज मिनी थाळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.